नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, डीएमने मनातील भडास बाहेर काढली. आपली रिंग मोठी करण्यापेक्षा जरांगेंनी मोठी केलेली रिंग पुसण्यात धन्यता मानली. 1,42,000च्या लीडने निवडून आलो. डीएमचा अहंकार की दुखवलेला इगो. नेमकी काल कोण बोलत होतं? आधी पंकजा, आता भुजबळांचं स्टेज. डीएम मध्येच घुसून गडे मुदंडे बाहेर काढतात, पण वाल्मिक कराडवर बोलत नाही. जरांग्यांना अंगावर घ्यायचं ठरवलं तर सामना बरोबरीचा होईल. उद्यापासून जरांगे पर्टन बदलतील. नेमकी घडलं काय तर रात्रीच्या 2 ते 2:30 वाजता धनंजय मुंडे हे मराठ्यांच्या भीतीने मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांच्यासमोर हातपाय जोडले होते. तेच डीएम तुम्हाला 2 टक्क्यातही ठेवणार नाही असं आव्हान मनोज जरांगेंना देत आहे. अशा चर्चा आता सोशल मीडियावरती खूप जोरात व्हायरल होत आहे. धनंजय मुंडेंनी नेमकी मनोज जरांगेंचा राग कशासाठी 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील सेम मागणी करताय, अशाच पद्धतीने आंदोलन करताय. धनंजय मुंडे तेव्हा मूक गिळून गप्प बसले होते, असा प्रश्न धनंजय मुंडेंना मराठा आंदोलक विचारतात. मनोज जरांगे यांच्यावरती बोलताना धनंजय मुंडेंची जीभ घसरली. आपण समाजासाठी मैदानात आलो हे सांगत असताना वाल्मिक कराडवरती मात्र धनंजय मुंडे बोलत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नेमकी घडलं काय यावरती धनंजय मुंडे बोलत नाही. करुणा शर्मा तिकडून ओरडून ओरडून सांगते की माझ्या बहिणीवरती बलात्कार करणारे डीएमच होते, मात्र त्यावरती गेल्या 2 ते 3 वर्षापासून धनंजय मुंडे काहीच बोलत नाही. करुणा शर्मा आजही बऱ्याच काही बोलताय, मात्र त्यावरती धनंजय मुंडे बोलत नाही. फक्त आपलं मंत्रीपद गेलं आणि मंत्रीपद जाण्यासाठी मराठा आणि जरांगे फॅक्टर कारण आहे हे समजून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती धनंजय मुंडे भडास काढताय, असा प्रश्न आणि आरोप धनंजय मुंडे यांच्यावरती लागतात. हैदराबाद गॅजेटला ओबीसी समाजातून विरोध होतोय. हे गॅजेट रद्द करण्याची मागणी ओबीसी समाजाची, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये अशी भूमिका समाजाची. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आज बीडमध्ये महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं आणि यामध्ये धनंजय मुंडेंनी बऱ्याचशा टीका केलेल्या होत्या. आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म 18 पगड जातीचे लोक एकत्र नादात होते. 2 वर्षापासून एका व्यक्तीने एका वृत्तीने, मी समाज म्हणत नाही, OBC ST SC आणि मराठा समाज अंतर पाडण्यात, हे अंतर कुठून पडलं तर आज माझी मराठा समाजाला नम्र जोडून हातविनंती आहे की अंतर फक्त 2 समाजात पडलेलं नाहीये, तर तुमच्याशी 2 दगाफटका देखील झालेला आहे असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.